आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. पुणे जिल्हा सूर्यनमस्कार स्पर्धा व बक्षीस वितरण सोहळा संपन्न. जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार प्रशिक्षण व स्पर्धा दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी मॉडर्न हायस्कूल यमुनानगर येथील भव्य मैदानामध्ये पार पडली. विद्यार्थ्यांना मानसिक, शारीरिक, बौद्धिक आणि आत्मिक उन्नतीच्या वाढीसाठी सूर्यनमस्काराची माहिती अंबड येथील देवा चित्राल यांनी सांगितली. विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देताना राज्य समन्वयक दिनेश काळे, जगदीश टेक, चंदानीव प्रसाद यांनी शास्त्रोक्त पद्धतीचे सूर्यनमस्कार विद्यार्थ्यांकडून करून घेतले. तसेच जिल्हा समन्वयक नेहा नाटेकर, रोहिणी ताठे आणि पूनम चौधरी यांनी सूर्यनमस्कार करताना विद्यार्थ्यांची चुकीची दुरुस्ती करून योग्य मार्गदर्शन त्यांना दिले. जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार स्पर्धेच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मिलिंद एकबोटे, कार्याध्यक्ष समस्त हिंदू आघाडी, तसेच क्रीडा भारतीचे औरंगाबाद येथील उदय कहाळेकर, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख आणि पत्रकार नामदेव मेहेर उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार राज्य समन्वयक दिनेश काळे, जगदीश टेक, चंदानी व प्रसाद यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.